मतदार याद्यांची पडताळणी आता देशभरात होणार. पुढील महिन्यापासून निवडणूक आयोगाची मोहीम. चार मोठ्या राज्यांच्या पार्श्वभूमीवर निर्णय. आजपासून पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा आठवडा. विविध मुद्द्यांवरून शेवटचा आठवडा गाजण्याची शक्यता. सत्ताधारी विरोधकांमध्ये खडाजंगी होणार. आमदारांच्या स्वीय सहाय्यकांचा पगार आता चाळीस हजारांवर. आमदारांच्या ड्रायव्हरचेही पगार वाढणार. वाढता खर्च लक्षात घेता घेण्यात आला निर्णय. पावसाचा कोकणासाठी येलो अलर्ट. राज्यात मात्र पावसाचा जोर पूर्णपणे ओसरणार. सतरा जुलैपर्यंत पावसाची उघडीप राहण्याची शक्यता. जायकवाडी धरण शहात्तर टक्के भरलं. धरणाची पाणी पातळी ऐंशी टक्के झाल्यावर माजलगावसाठी सोडणार. पाणी पथकांना तयार राहण्याच्या सूचना. कधी पाऊस तर कधी ऊन. बदलत्या वातावरणामुळे जाळीत साठवलेला कांदा खराब. शेतकरी हवालदिल. दर पडण्याची शक्यता. पावसाच्या फटक्यानं भाजीपाल्याचे दर वाढले. भाज्यांचे दर शंभरी पार तर काही भाज्या दोनशे पार. पुढील काही दिवस दर वाढलेलेच राहणार. गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागातील रस्ता गेला वाहून. पेर कापड्डीवासियांचा बांबूंवर जीव मुठीत धरून प्रवास. चाळीस कुटुंबातील लोकांसमोर रहदारीचा प्रश्न. म्हाडाची पाच हजार घरांची सोडत आजपासून अर्ज भरता येणार. पंचवीस ऑगस्टला सहा वाजेपर्यंत अर्जदारांना हरकती नोंदवता येणार. सोडतीसाठी स्वीकृत अर्जांची अंतिम यादी एक सप्टेंबरला. पुणेकरांच्या सेवेत लवकरच चार नवीन वंदे भारत येणार. पुण्यातून सुटणाऱ्या वंदे भारत रेल्वेची संख्या सहावर पोहोचणार. प्रवाशांची गर्दी पाहून ट्रेन वाढवण्याचा निर्णय.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.